kolhapur जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील निनाई परळी परिसर पुन्हा एकदा बिबट्याच्या हालचालींमुळे चर्चेत आला आहे. गुरुवारी पहाटे शेळीपालनासाठी गेलेल्या एका वृद्ध दाम्पत्यावर बिबट्याने हल्ला चढवला. या भीषण घटनेत दोघांचाही जागीच मृत्यू झाला. मृतांमध्ये गोलीवणे येथील रहिवासी रखुबाई निनो कंक आणि निनो यशवंत कंक यांचा समावेश आहे. नेहमीप्रमाणे सकाळी हे दोघे शेळ्यांना चारण्यासाठी परळी निनाई परिसरात गेले होते. मात्र काही तासांनी त्यांची हालचाल बंद झाल्याने गावकऱ्यांनी शोध घेतला असता रखुबाईंचे शरीर गंभीर अवस्थेत सापडले, तर निनोंचा मृतदेह धरणाच्या पाण्यात तरंगताना दिसला. घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे अधिकारी आणि शाहूवाडी पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक ग्रामस्थांनी सांगितले की परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याच्या हालचाली वाढल्या होत्या, तरी देखील योग्य प्रतिबंधात्मक उपाय झाले नाहीत. या दुर्दैवी घटनेनंतर संपूर्ण परळी निनाई परिसरात भीतीचे सावट पसरले आहे. नागरिकांनी वन विभागाकडे तात्काळ पिंजरे बसवून बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी केली आहे. दरम्यान दिवाळीच्या पार्श्वभूमीवर घडलेल्या या घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त केली जात आहे.
सगळ्यांच्या समक्ष दोन मृत्यू यात्रा आपल्याला बघायला मिळतात. ही मूळची रहिवासी गोलीवणे गावातली आहेत. त्यांचा सहवास इकडे या परिसरामध्ये होता आणि स्पष्टपणे दिसते की हे जंगली जनावरांच्या माध्यमातून या दोन माणसांचा मृत्यू झालेला आहे. तर मृत्यू झालाय, जंगली जनावरांनी केलाय हे कोणी सांगू शकतं, पण शासन हे मानायला तयार नाही, प्रशासन हे मानायला तयार नाही. त्यांचं म्हणणं की पहिलं ही बॉडी तिकडे गेली पाहिजे पोस्टमॉर्टमला, तिथं ठरणार हे कुणी कृत्य केलेलं आहे आणि नंतर त्या गोष्टी सगळ्या रांगणार. इतक्या ठिकाणी एखाद्याचा जीव गेला आहे तर शासनाला त्याची अजिबात गांभीर्य नाही, पूर्णपणे असंवेदनशील ठिकाणी अधिकारी वागतायत. आता कोणी सांगू शकेल हा संबंध परिसर जंगलातला आहे, वरती आपले जंगल त्या ठिकाणी दिसते, जी झाले घटना इथं आपले खाजगी झालेली आहे. तर जनावरांना जंगलामध्ये काही खायलाच नाही, वन खात्याला दुसरं काही काम नाही. यंदा डी पी डी सीचे पैसे असतील, शासकीय निधी असेल, कंत्राट असतील, हे सगळे शासकीय आपले वन खात्याचे अधिकारी त्या सगळ्या कामामध्ये पैसे कमवण्याचे गुंग आहेत आणि त्या माध्यमातून पूर्णपणे जंगली जनावरं बाहेर काय येतात. आता संबंध आपल्या पूर्णपणे पन्हाळ्याच्या कारखान्याच्या आसपास त्या ठिकाणी बिबट्या बसलेला आहे. आपल्याला बिबटे, कोल्ही, गव्हारेड्याचा त्रास असेल, डुकरांचा असेल त्रास, सगळ्यांच्या माध्यमातून पहिले या ठिकाणी आमचं पीक गेलं जाऊ दे, फक्त माणसांचा जीव जावा लागलेला आहे. ते गेल्या अडीच वर्षामध्ये जंगलीच्या हल्ले त्या ठिकाणी बघितलं तर जवळपास पाच माणसं, सहा माणसं आपल्या शाहूवाडीतली मृत पावलेली आहेत. एक तळीचा धनगरवाडा, दुसरा आपला पुसरा धनगरवाडा, आताची दोन प्रकरणं, एक नांदरेच्या ठिकाणी गव्यानं मारलेलं, एक त्या ठिकाणी हे झालं, एक आपल्या हरोडेवाडीच्या ठिकाणी झालेलं आहे. आणि याच्या पलीकडे हल्ले तर इतक्या प्रमाणात झालेले आहेत. या सगळ्याच्या धर्तीवरती मागे मोर्चे आम्ही काढले, त्या मोर्चाला सुद्धा माझ्यावर केस झालेले आहे. बदल काय झाला नाही, फक्त आम्हाला कोर्टाचे तारखा पडतात एवढाच तो काय बदल आहे.